नमस्कार. तर हे बघा, मी आले होते मुंबईवरून गावी ह्या प्रोग्रामसाठी, ज्याचं आम्हाला 3 महिने आधीच निमंत्रण प्राप्त झालं होतं. तर त्याच्यासाठी आम्ही आधीच तिकीट्स वगैरे बुकिंग करून ठेवले होते. तर या मंदिराचा कलशारोहणाचा कार्यक्रम सुरू आहे. तुम्ही बघू शकता की किती भाविकांची गर्दी झाली आहे इथे. आणि असं हे क्रेन टाईप आणून त्यांनी त्याच्यातून कलश वरती नेला, कारण तो उंच फारच असल्यामुळे ते उचलून नेणं शक्य नव्हतं, हेवी असतं ते. सो फायनली कलश वरती पोचलेलं आहे बघा, आणि त्याचं असं कलशारोहण मंदिराचं झालेलं आहे. आणि देवादिकांच्या उपस्थितीत, म्हणजे जे अंगातवारी येतात त्यांच्या ह्या खांबांच्या उपस्थितीत हे सगळं पार पाडलेलं आहे. हे श्री रवळनाथ मंदिर आहे वेंगुर्ला इथलं. म्हणजे आमच्या पूर्वजांच्या पूर्वपुण्याईने का असेना, पण आम्हाला सिंधुदुर्ग, गोवा आणि कर्नाटक होन्नावर इथपर्यंतच्या सगळ्या प्रांतामध्ये देवांच्या मंदिरांमधून निमंत्रणं येतात आणि तिथे जावं लागतं. सो आम्ही ह्यासाठी पण आलो होतो. हा 5 दिवसांचा प्रोग्राम होता. ते सगळं अटेंड करून आम्ही हे असं, हे बघा, हे मी आहे आणि हे कलशारोहणाच्या वेळेचा माझा व्हिडिओ आहे हा. हे बघा किती छान वाटतंय मंदिर, पुनर्प्रतिष्ठापना झाली आहे त्याची. आणि ही मी आहे, ॲज युजल मी तिथे अवेलेबल होते हे दाखवायला. आणि हा जो पांढरा कापड खाली सोडला आहे ते कलशाला वरती जाऊन कोणा नमस्कार करू शकत नाही, म्हणून त्या कपड्याला स्पर्श करून तुम्ही नमस्कार करू शकता, म्हणजे तो कलशाला केल्यासारखाच होईल असं आहे, असं तिथले गुरुजी म्हणाले. आणि ही मी आहे, चालले आहे मंदिरात. हा मी नंतर घेतलेला रिटेक आहे. तसंच हे बघा, हा कलश आहे, हे मंदिर आहे, हे मी आहे. आबोलीचे 2 वळेसार आणि एक गुलाबाचं मोठं फूल केसांमध्ये मी माळून चालले. आणि मला ते फार आवडतं गजरा वगैरे असं. आणि सध्या अबोलीचा सीझन असल्यामुळे अबोली. आता हे आम्ही माऊली मंदिरात आलो आहोत. आणि आम्ही जेव्हा जेव्हा गावी येतो तेव्हा तेव्हा आम्ही या सगळ्या मंदिरांना व्हिजिट देतोच, नमस्कार करायला जातो, देवाची भेट घ्यायला जातोच जातो, कधीच चुकत नाही. मग आम्ही फोर व्हीलर आणू देत किंवा टू व्हीलर असू देत किंवा आणि कुठला रिक्षा असू नाही तर आणि काही असो, आम्ही जातो म्हणजे जातोच. हे गणपतीचं मंदिर आहे रेडीचं, तिथेही आम्ही दरवेळी जातो तेव्हा जातोच. म्हणजे हे देवबाप्पाच घडवून आणतात असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. ही मी आहे. <laughs> बाप्पाचा आशीर्वाद घेतला आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, समुद्रकिनारी तहान लागली होती म्हणून आम्ही नारळ पाणी वगैरे म्हणजे असं पीत होते आणि समुद्राच्या काठावर बसलो आणि समुद्रात पाय बुडवून आले नाही असं तर होऊ शकत नाही. पाणी म्हणजे पाणी आणि समुद्राची जी मजा असते ती वेगळीच. आणि समुद्रावरती साडी नेसून जाणारी ही मी एकमेवच असेन. हा, अर्थातच आई वगैरे आमची किंवा काकू वगैरे सगळ्याजणी साड्या नेसूनच जायच्या पूर्वी. आता पंजाबी ड्रेसेस वापरतात, पण आजकालच्या या पिढीमधली समुद्रावर साडी नेसून जाणारी मीच असेन. कारण याच्या आधी पण मी जेव्हा मुर्डेश्वरला गेले होते तेव्हा साडी नेसूनच समुद्रावरती गेले होते आणि मला साडी प्रचंड आवडते. सगळ्या प्रकारचेच कपडे मला आवडतात, त्यात साडी जास्त आवडते. हे बघा, शेवटी समुद्राने येऊन मला दर्शन दिलं आणि मी परत बसले सावली देऊन. ऊन एवढं प्रचंड होतं की बस रे बस. आणि ही अशी मी मजा घेत होते पाय हलवून हलवून. हे बघा, आणि आजोबांचं दर्शन हे तर मस्त आहे. हे आपलं गोव्याचं पेडण्याचं आजोबांचं मंदिर आहे. तिथे सुद्धा दरवेळी आम्ही गावी येतो तेव्हा ही सगळी मंदिरं फिरतोच फिरतो. हे बघा, असं शांत असतं. उत्सवाच्या वेळी ते खूप गजबजलेलं असायचं. मी तुम्हाला दाखवलं, जत्रोत्सव होता आजोबांच्या मंदिराचा, तो म्हणजे माझ्या यूट्यूबवरती आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे नेहमीच आजोबांच्या मंदिरात आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. आणि हा नेक्स्ट डे आहे वेंगुर्ल्याचा. आम्ही पहाटे 4 वाजता उठून निघतो आणि प्रोग्राम अटेंड करतो. घरी जाईपर्यंत म्हणजे लगेचच निघतो, तिथे 5-10 मिनिटं थांबतो आणि लगेच निघतो, पण ऊन भरपूर असतं. हे असं रात्री आम्ही मंदिरात आहोत आणि रात्री तिथेच वेंगुर्ल्यातच वास्तव्य करून आम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या घरी जायला निघालो. हे बघा, म्हणजे एकदम मन प्रसन्न करून टाकणारं वातावरण. तिथे जे डेकोरेशन केलं होतं ते खरी रिअल फळं होती सगळी, आंब्यांचे प्रकार सगळे, रायवळ, हापूस, वेंगुर्ल्याचा पायरी आंबा, सगळे आंबे होते. आणि तिथे कर्नाटक, गोवा, सिंधुदुर्ग इथली सगळीच मंडळी हजर होती. ही मी आहे दुसऱ्या वेळची. आणि ह्या कलशाचं दर्शन घेऊन मी आता निघाले. त्या रात्री तिथेच थांबून सकाळी आम्ही आमच्या परतीच्या मार्गाने आमच्या घरी निघालो. हे बघा, गोव्याला हाय केलं आम्ही. हे बघा, सिंधुदुर्गला बाय बाय. आणि अशी आमची ही 5 दिवसांची कार्यक्रमाची सांगता करून आम्ही घरी निघालो. बाय बाय, धन्यवाद.